हा हॅलो नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या ब्लॉगिंगची सुरुवात सकाळी सकाळी काही केली नाही मी, खूप जीवावर आलं होतं, त्याच्यामुळे दुपारी दुपारच्या टाईमला ब्लॉगिंगची सुरुवात करत आहे. सकाळचं जेवण नाश्ता सर्व होऊन हे भांडे इथनं दुपारी घासायला घेतले, तेव्हापासूनच ब्लॉग शूट करायला घेतला, कारण की खूप कंटाळा आला होता आज. त्याच्यामुळं म्हटलं थोडं लेट का होईना पण करूया. नळ यायला थोडासा वेळ होता, त्याच्यामुळे खालचा पोरचा वगैरे सर्व झाडून घेतलं, कारण की खाली जास्त जात नाही मी, पण स्वच्छ थोडंफार ठेवण्याचा प्रयत्न करते. आणि झाडं पण बघा माझ्या पोरच्यामधले किती भारी झाडं झाले अंगणामधले, ते झाडून घेतलं. त्याच्यानंतर समोर रोडावरती पण झाडू मारायचा होता, नंतर झाडांना पाणी पण द्यायचं होतं. म्हटलं चला ते पण करून घेऊया. तर रोड पण झाडून घेतला स्वच्छ आणि टाकी भरलेली होती, म्हटलं झाडू मारून घेतला की मग ते झाडांना पाणी देऊन रिकामी केली की नळ आल्यावर भरून जाते. त्याच्यामुळे बघा दोघं मायलेकाचं खेळणं चालू होतं आणि माझं चालू होतं झाडाला पाणी देणं. ते झालं, नळ आले ते पाणी भरून घेतलं. त्याच्यानंतर संध्याकाळच्या जेवणामध्ये साधं सिंपल जेवण करायचं होतं. दुपारी खूपच हेवी हेवी झालं होतं. दलियाची खिचडी करायची होती, त्याच्यासाठी दलियामध्ये मी उडीद सॉरी मसूर डाळ, मूग डाळ, थोडेसे शेंगदाणे, ओवा आणि जिरं थोडंसं टाकून मिक्स केलं होतं आणि तुरीची डाळ पण टाकली होती. इकडं कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, जास्त नाही थोडंसंच, कारण की आपल्याला तेलाचा वापर कमी करायचा आहे. त्याच्यानंतर जिरे मोहरी टाकली आणि भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, पण माझ्याकडं बटाटे आणि टोमॅटो होते तर मी टोमॅटोच टाकले आणि खूप सारा लसूण ठेचून टाकायचा. लसूण चांगला असा लालसर होईपर्यंत परतून घेतला की मग टोमॅटो टाकायचे. ही खूप हेल्दी आहे वेट लॉससाठी, तुम्ही पण नक्कीच ट्राय करा आणि खायला पण खूप टेस्टी आहे. लसूण थोडासा लालसर झाला की त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे आणि चांगलं परतून घ्यायचं. नंतर तुमच्या आवडीप्रमाणे मसाले टाकायचे. मला तर जास्त मसालेदार खायला आवडतं, तेलकट नाही खात मी एवढं, पण मसालेदार खाते. थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होतो आणि शिजण्यास मदत पण होते. आणि त्याच्यानंतर मग तिखट म्हणजे लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला आणि अंबारी मसाला टाकते मी, मला त्याची चव जास्त आवडते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही मसाले टाकू शकता. आणि चांगलं मिक्स करून मग त्याच्यामध्ये धुवून टाक धुवून दलिया टाकून द्यायचा आणि मिक्स करून घ्यायचं. आणि हे दलिया खरंच इतकं टेस्टी लागते ना. आणि तो पतंजलीचा एक दलिया भेटते, त्याच्यातनी खूप सारे इन्ग्रिडियंट इन्ग्रीडियंट इन्ग्रीडियंट मिक्स असतात, सॉरी याच्यामध्ये काही जास्त हा गव्हाचा दलिया याच्यामध्ये काही एवढं मिक्स नसते, पण आपण घरी भाज्या डाळ मिक्स करू शकतो. चांगला होते हा पण, चवीला चांगला असते आणि वेट लॉस जर्नीमध्ये खूप फायदेशीर ठरतो. त्याच्यामुळे मी एक दोन दिवसामध्ये हा रात्रीच्या जेवणामध्ये बनवते, अदरवाईज दुसरी खिचडी तर असते. आणि मी इकडं स्वयंपाक बनवते नाही दोघं मायलेकांचं बघा, एवढी छोटी गाडी त्याच्या मावशीला म्हणतो तू बस आणि मी तुला हे करते.
असंच चालू राहतं दिवसभर, इकडं तिकडं तिकडं तिकडं. बघा आता इतका जोर लावून हे करतो ना, गाडीला ढकलतो ना, बघू शकता कोणाचं काही असं कळतं. काय मजा आहे बाबा खेळण्यात. त्याच्यानंतर मस्त दलिया उकळी आली होती, म्हटलं तुम्हाला दाखव. एवढा टेस्टी बनला होता ना. आता हे व्हिडिओ मी रात्री एडिट करत आहे, पण खूप टेस्टी बनला होता. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि भाज्या जर जास्त टाकल्या तर अजून टेस्टी असं वाटतं मला, पण माझ्याकडे जेवढं होतं मी तेवढं केलं. त्याच्यानंतर मग जेवायला घेतलं आणि बाबूच बघा इथं तो आधीच खाऊन बसला होता. त्यांना लुडबुड असते ना एक मधात, तेच करायचं असतं आम्हाला. जेवणा मस्त जेवणामध्ये मस्त दलिया होता, दुपारची वांग्याची भाजी, चपात्या पण होत्या, पण मी चपाती वगैरे काही खाणार नव्हती, त्याच्यामुळे मी दलियाची खिचडी खाली. आणि जे मी लोणचं होतं बनवलेलं होतं ना मिरचीचं, ते आज खायला घेतलं, कारण की बनवून चार पाच दिवस झाले होते. थोडं प्रमाणात मुरलं, पण टेस्ट एकदम चांगली लागत आहे. तुम्ही पण जर तो ब्लॉग पा तो ब्लॉग पाहिला नसेल ना, नक्की बघा आणि रेसिपी नक्की ट्राय करा. खूप छान होते ते लोणचं. मी दिल्लीमध्ये होते ना तेव्हा तिथल्या बायांकडून शिकले होते, मला पण त्याच्यानंतर खूप आवडायला लागलं. चला मग चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.